नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात सुरू असलेली विकास कामं प्रगतीपथावर. पुढील 2 महिन्यात सर्व कामं पूर्ण होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. 3 दिवसांपूर्वी पडलेल्या पावसामुळे शेतीचं आणि महावितरणचं मोठं नुकसान, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली पत्रकार परिषदेमध्ये माहिती. दापोली तालुक्यात सापडला सुमारे 20,000 वर्षापूर्वींचा ऐतिहासिक कातळ शिल्पांचा खजिना. आणि लवकरच सुरू होणाऱ्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी प्रमुख अधिकाऱ्यांसमवेत दोन्ही महामार्गाची केली पाहणी, समस्या दूर करण्याबाबत ठेकेदारांना दिले आदेश. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी तालुक्यात सुरू असलेली विकास कामं प्रगतीपथावर असून ती पुढे 2-3 महिन्यात पूर्ण होतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
20 तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकांचा शेवटचा टप्पा संपला आणि त्याच्यानंतर आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी काही विकासाची कामं सुरू आहेत त्याचा आढावा मी स्वतः सगळ्या कामांवर जाऊन घेतलाय. जिल्हा परिषदेची जी इमारत आहे ती 77 कोटी रुपये खर्च करून होते, त्याचं 80% काम पूर्ण झालेलं आहे. मला असं वाटतं की 2 महिन्यामध्ये ही जी इमारत आहे ही लोकांसाठी तयार होईल, त्याचा लोकार्पण सोहळा होईल. त्यानंतर जिल्हा प्रशासनाची जी इमारत सुरू झालेली आहे जवळजवळ 100 कोटी रुपये खर्च करून त्याचं काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. रत्नागिरी नगरपालिकेचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. रत्नागिरी पंचायत समितीच्या इमारतीचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे, 90% काम संपलेलं आहे. <clears throat> काजी साहेब, आपण ते कायम मुख्य बसस्थानक तिथं पण मी जाऊन आलो. मुख्य बसस्थानक हे 2 महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होईल अशा परिस्थितीमध्ये आहे. रहाटाघराचं काम 15 दिवसामध्ये संपेल अशा परिस्थितीमध्ये आहे. शिवसृष्टीची पाहणी मी स्वतः करून आलो. शिवसृष्टी देखील 60% काम संपलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या महिनाभरामध्ये बसून होईल आणि आपण जर तिथे गेला असाल तर 3 तिथे चबुतरे केलेले आहेत, तर त्या 3 चबुतऱ्यावर काय करायचा हा निर्णय घेणं प्रलंबित होतं. तर त्या 3 चबुतऱ्यांवर 3 मोठे पुतळे आपण तयार करतोय. त्याच्यावर एक कान्होजी आंग्रेंचा पुतळा असेल, एका ठिकाणी बाजीप्रभूंचा पुतळा असेल आणि एका ठिकाणी तानाजीचा पुतळा असेल. आणि हे 3 पुतळे झाल्यानंतर पूर्ण 2 ते 3 महिन्यामध्ये ही शिवसृष्टी पूर्ण होईल. आपण जर जाऊन आला तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं काम कसं पूर्ण झालेलं आहे हे देखील आपल्याला बघता येईल. तिथं बोटीचं एक फार मोठं काम आता सुरू झालंय ते देखील आपल्याला बघता येईल. आणि ही देखील शिवसृष्टी जी आहे ते 2 ते 3 महिन्यामध्ये आपण लोकांसाठी खुली करू शकतो. टिळक स्मारकाची देखील मी पाहणी करून आलो. टिळक स्मारकाचा पहिला भाग पूर्ण झालाय आणि आज नव्यानं एक निर्णय आपण घेतलाय की टिळक स्मारकाला जाताना उजव्या बाजूला जी इमारत आहे तिथे जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर केलंय तसंच लोकमान्य टिळकांचं रिसर्च सेंटर आणि लायब्ररी फक्त लोकमान्य टिळकांची ही बाजूच्या इमारतीमध्ये करण्याचा आज आपण निर्णय घेतलेला आहे. मिऱ्याच्या धूप प्रतिबंधक बंदरावर देखील मी आता जाऊन आलो. 260 कोटी रुपये खर्च करून हा बंधारा आपण पूर्ण करतोय. 80% याचं काम पूर्ण झालंय आणि सायमल्टेनियसली जे सुशोभीकरणाचं काम आहे 41 कोटीचं ते देखील 8 ते 10 दिवसामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी शहरात सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाविषयी माहिती दिली आणि पत्रकारांच्या काही प्रश्नांवर मात्र त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली.
हे राहत नाही, कारण क्युरिंग पिरियड असल्यामुळं उलट पाऊस पडलेला चांगला राहतो, त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणची कामं ही पावसामध्ये सुरू राहतील.
पण साईड पट्ट्या आहेत. काही ठिकाणी रस्ते वर आहेत, एक रस्ता खाली आहे.
आता मी आता विचारलं, आता ती कामं सुरू झालीत बहुतेक तुमच्या.
नाही सर, रस्त्यातनं मध्ये मध्ये चर टाईप असं खोदलेलं आहे आणि त्याचा लोकांना त्रास होतोय.
ऐका ना 2 मिनिटं, एक एक प्रश्न सांगतो ना. दादांच्या वॉर्डमधनं कामाला सुरुवात झालेली आहे डिवायडर पासून. जर आता आपण जाऊन बघितलं डिवायडर आणि आपण जे सांगितलं बाजूचं आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आणि मॅडम तुम्ही जे सांगितलं हे हाऊस म्हणून केलेलं नाही आहे, तर तिथनं पाईपलाईन जाते आणि ती पाईपलाईन कॉन्क्रीट झाल्यानंतर ते आपण फोडून काढू शकत नाही, म्हणून तिथं माती आणि अशी खडी टाकलेली आहे. पण पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा कॉन्क्रीट होणार आहे आणि ते काम व्यवस्थित होणार आहे.
नाही सर, पण गाडी चढवताना आणि उतरताना खूप लोकांना हाल होतात, म्हणजे काही महिला पण पडलेल्या आहेत त्याच्यात.
मुद्दा असा आहे, कॉन्क्रिटीकरण केलं तरी प्रॉब्लेम आहे, रस्त्याला खड्डे पडले तरी प्रॉब्लेम आहे, विकास कामं केली तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं नाही केली तरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे नक्की काय करायचं एकदा मार्गदर्शन केलं तर चांगलं राहील.
फक्त एका स्पेसिफिक लोटणीकर सरांनी हॉस्पिटलच्या समोरचा जो कॉन्क्रीट केलेलं काम आहे तिथे बाजूला खडी पडली, तिथे लोक पेशंट सगळे येतात, ते करणं गरजेचं आहे का खडी?
नाही, पण साहेब काय माहिती का किंमत साहेब माहिती आहे का साहेब? हो सर.
नाही म्हणूनच सांगितलं, आता मी त्याचा रिव्ह्यू घेतला. राजन शेट्टे साहेबांच्या वॉर्डपासूनही कामाला सुरुवात झाली. डिवायडर आणि बाजूचे सगळे जे आहेत ते प्लेन करणं सुरुवात झालेली आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने ते सगळं होईल.
पत्रकार परिषदेपूर्वी पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात सुरू असलेल्या विविध विकास कामांची जातीनिशी पाहणी केली. 3 दिवसापूर्वी पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात काही प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे, तर अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता, अशी माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे.
पण आपल्याला माहिती आहे की यावर्षी मान्सून 17 पासून जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस विविध ठिकाणी लांजा, चिपळूण या ठिकाणी सुरू झालेली आहे. तो आता असं आहे की 3364 mm पैकी 39 म्हणजे 39.5, ठीक आहे, 39 mm जे आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस आतापर्यंत झालेला आहे. मी जिल्ह्याच्या सरासरी सांगतोय आणि तहसील निहाय जे आहे आम्ही आकडे वेगळे आपल्याला इश्यू करतो. आपण शेती नुकसानचं बघितलेलं आहे, तर शेती नुकसानचं जे आहे ते 29.64 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे जिल्ह्यामध्ये. तो यांच्या सुद्धा पालकमंत्री महोदयांनी आढावा घेतलेला आहे. तहसील निहाय जे आहे यांचे आकडे क्रॉप लॉसचे आणि रेनफॉल जे आहे त्यांचे आकडे आम्ही तुम्हाला इश्यू करतो. आता एक मोठा इश्यू जे आपल्या समोर आलेला आहे ते आहे वीज कनेक्शनचा एक मोठा इश्यू आपल्या समोर आलेला आहे. तो यामध्ये दोन सबस्टेशन जे आहे ते दोन सबस्टेशन्स एक तुरंबाव एक सबस्टेशन होता आणि एक सावर्डे असा आहे, ते दोन सबस्टेशन डाऊन झाले होते आणि या परिसराचे जे सर्व वीज जे कनेक्शन्स आणि जे कन्झ्युमर कनेक्शन्स होते ते सगळे डाऊन झाले होते. सो इथे सावर्ड्याचं जे आहे ते युद्ध पातळीवर काल संध्याकाळी, काल रात्री हे अप करण्यात आलेलं आहे. आता हे सबस्टेशन सुरू आहे आणि तुरंबाव जे आहे हे आज सकाळी 7 वाजता जे आहे ते सुद्धा आपण सुरू केलेलं आहे, ते ऑन झालेलं आहे. आता या व्यतिरिक्त महत्वाचं जे आहे ते एक लांजामध्ये होतं की लांजाचे परवा रात्रीपासून ते बंद होतात. तो काल संध्याकाळी हे सगळे जे इकडचे जे कनेक्शन्स आहेत ते आपण ऑफ केलेलं आहे.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी CCTV आणि आपत्ती निवारण बैठकीबाबतची माहिती दिली.
आपले जे शहर आहे चिपळूण, दापोली, राजापूर, खेड असं जे मेन शहर आहे या सगळे CCTV द्वारे पोलीस कंट्रोल रूम जे आहे तिथे जोडू शकते का असा एक प्रपोजल पालकमंत्री महोदयांनी सांगितलेला आहे. सो यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज स्टडी रिपोर्ट आम्ही आज मागवलेला आहे की कुठे कुठे स्पॉट्समध्ये हे कॅमेराज सेंट्रली पोलीस विभागचे जे कंट्रोल रूम आहे, आपले CCTV कॅमेराजचे जे आपण बघितलं असेल कंट्रोल रूम, त्यांना जोडण्याचा एक आम्ही इमिडिएटली प्लॅन करतोय. या व्यतिरिक्त BMC मध्ये जे कंट्रोल रूम आहे आणि special economic zone SEEPZ जी आहे जेम्स अँड ज्वेलरीच्या, त्यांच्या जे कंट्रोल रूम आहे ते सुद्धा स्टडी करण्याच्या आम्ही आज CEO यांना नोडल ऑफिसर नेमलेले आहे आणि ते 31 मे पर्यंत त्यांचे स्टडी करून ते मॉडेल आम्ही इथे रिप्लिकेट करण्याच्या एक आमच्या एक प्लॅनिंग आहे. सो हे सुद्धा आम्ही 31च्या पूर्वी व्हिजिट करायच्या, म्हणजे ऑफकोर्स ECI चे परमिशन घेऊन तिथे जाऊन व्हिजिट करून त्यांचे प्रेझेंटेशन आम्ही पालकमंत्री महोदयांच्या समोर आम्ही हे देणार आहे.
दरम्यान अवकाळी पावसामुळे लांजा तालुक्यातील काही ठिकाणी झालेल्या नुकसानाबाबतची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आता या व्यतिरिक्त महत्वाचं जे आहे ते एक लांजामध्ये होतं की लांजाचे परवा रात्रीपासून ते बंद होतात. तो काल संध्याकाळी हे सगळे जे इकडचे जे कनेक्शन्स आहेत ते आपण ऑफ केलेलं आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी इतर प्रमुख अधिकाऱ्यांसमवेत मुंबई गोवा महामार्ग आणि मिऱ्या कोल्हापूर नागपूर महामार्गावरील अडचणींची प्रत्यक्ष पाहणी केली आणि पावसाळ्यात कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही याबाबत संबंधित ठेकेदारांना दक्षता घेण्याचे आदेश दिले.
आम्ही तिघांनी आपले जे मुंबई गोवा हायवे आहे आणि त्याचे जे काम सुरू आहे त्या संदर्भात आम्ही भेट दिलेली आहे. आणि मेनली या भेटाच्या मागे कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्याचा जे पाऊस आहे, जे आपल्याला माहिती आहे की 1 जूनपासून जे पाऊस सुरू होणार आहे त्यांच्या मान्सून पूर्वतयारी आढावा बैठक आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये 17 मे पासून जे पाऊसचे आगमन झालेलं आहे आणि त्यानंतर एस्पेशली काल आणि परवा 2 दिवसामध्ये जे आपल्याकडे पाऊस झालेला आहे आपले रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये आणि या हायवे भाग जे आहे या एरियामध्ये जे पाऊस झालेला आहे या सगळ्यांच्या आज सकाळी आम्ही 9:30 वाजता जिल्ह्याच्या जे सर्व अधिकारी आहे आणि तहसीलचे जे सगळे उपविभागीय अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील किंवा आमच्या सर्व यंत्रणा जे आहे त्यांच्यासोबत आणि तसेच आपले NHAIचे जे अधिकारी आहे या सर्वांच्या सोबत आज आढावा बैठक घेतला आणि त्यानंतर जिल्ह्याचा रिव्ह्यू घेतल्यानंतर जे आमच्यासमोर जे विषय आलेला आहे त्यापैकी एक महत्त्वाचा विषय होता की मुंबई गोवा हायवे महामार्ग जे आहे त्याच्यावर जे आपल्याला आता आपले मागचे दिसतोय की असं जे रोडवर येणारा जे माती असेल किंवा जिथे जिथे खड्डे पडलेले आहे किंवा जिथे जिथे आपल्याला इमिडिएटली प्रायोरिटीने 1 जूनच्या पूर्वी आपल्याला जे प्रायोरिटीने आपल्याला रिपेअर्स करायची आहे असं सर्व गोष्टीची आम्ही आज पाहणी केली. तो आपण सकाळी आपले जे मारुती मंदिर आहे तिथून आपण सुरुवात केली आणि त्यानंतर सालवी स्टॉप आणि त्यानंतर आपले जे मुख्य हातखंबाच्या जे चौरस्ता आहे तिथे आणि आता पाळीच्या जवळ जे हे जे मोठे मोठे दगड हे पडलेले आहे रस्त्यावर, तो आम्ही हे आपले जे NHAIचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहे 3-4 कॉन्ट्रॅक्टर्स आहे, आपण त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे की सगळे काम जे आहे हे 1 जूनच्या पूर्वी आपण हे सॉर्ट आउट करायला पाहिजे आणि यांच्या जे दुरुस्ती असू द्या किंवा हे जे माती हे जे दगड हे काढलं पाहिजे, हे काढायचे निर्देश आम्ही दिलेले आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात सापडला आहे ऐतिहासिक कातळ शिल्पांचा खजिना. ही कातळशिल्प सुमारे 20,000 वर्षापूर्वींची असल्याचं बोललं जात आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील उंबरल गावात सुमारे 20,000 वर्षापूर्वीची एलियन सदृश कातळ शिल्प सापडली असल्यानं बंगलोर IIT आणि निसर्गयात्री संस्थेचे प्रतिनिधी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी या कातळ शिल्पांचा अभ्यास करण्यास सुरुवात केली आहे.
सो ही एक अँथ्रोपोमॉर्फिक फिगर आहे, म्हणजे जी मनुष्याकृतीसारखी दिसते. ही 7.4 म्हणजे फुटाची ही पूर्ण आकृती आहे आणि 2 फीट ही वाईड आहे आणि ह्याचं डोकं थोडं वेगळं आहे. तर आता हे खरंच डोकं आहे का त्याला हेडगिअर म्हणून आपण एक जे म्हणतो ते वापरलं गेलं आहे, ते आपल्याला आत्ता सध्या नाही माहिती. पण त्याचे हात पाय असं प्रॉपर दाखवले गेले आहेत आणि एक ह्युमन फॉर्मशी बऱ्यापैकी सिमिलर आहे.
कातळ शिल्प हा कोकणाचा फार मोठा ऐतिहासिक ठेवा असल्यानं शासन आणि नागरिकांनी त्याचं जतन करणं फार गरजेचं असल्याचं मत सुधीर रिसबूड यांनी व्यक्त केलं आहे.
महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे की हा प्रत्येक त्या त्या गावाचा हा खूप मोठा ठेवा आहे. त्यामुळे गावातल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक लोकांनी पुढे येणं, त्यांनी त्या गोष्टींचं संवर्धन करणं हे खऱ्या अर्थाने अपेक्षित आहे आणि खऱ्या अर्थाने होणं गरजेचं आहे. सरकारचं पुरातत्व खातं हे या विषयासाठी कार्यरत असून ते अत्यंत सकारात्मक आहे किंवा आपलं सांस्कृतिक कार्यसंचालनालय जे आहे किंवा सांस्कृतिक मंत्रालय आहे, ही मंडळी खूप सकारात्मक आहे. त्या दृष्टिकोनातून मी मगाशी म्हटलं तसं की आपल्या 9 साईट्स आत्ता युनेस्कोला गेलेल्या आहेत. जवळपास 8 साईट्सचं आत्ता स्टेट प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून त्याचं डिक्लेरेशनचं फायनल नोटिफिकेशन निघालेलं आहे. अजून काही 17 गावांचा प्रस्ताव कन्झर्वेशनचा चालू आहे. हे सरकार एका बाजूने त्यांच्या पद्धतीने प्रयत्न चालूच आहेत, परंतु त्याचबरोबर इथे कोकणातल्या ह्या चित्रांचा विषय एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेवढ्या म्हणून चित्ररचना आहेत किंवा जेवढी म्हणून ठिकाणं आहेत तेवढी सगळी खाजगी मालकीच्या जागेमध्ये आहेत आणि अशा वेळेला ते जागा मालक आणि गावातली मंडळी असे सगळ्यांनी एकत्र येऊन जर हे केलं, खरं तर ह्याचं कन्झर्वेशन करण्यासारखं असं खूप काही नाही आहे.
ते निसर्गाने एक जपलेलं आहे, त्याला आपल्याला सुविधा पुरवायची आणि ही सुविधा आपल्याला त्याला पूरक सुविधा जर आपण सहजपणे पुरवू शकतो की अगदी सांगायचं झालं तर थोडक्यात येणारा आत्ताही आपण ह्या साईटवरती आलेलो आहोत, या साईटवरती येणारा एक कच्चा रस्ता आहे, की हा पुरेसा रस्ता आहे, याच्यापेक्षा खूप मोठी काही गोष्ट आपल्याला अपेक्षित आहे अशातला भाग नाही. किंवा इथे ज्या चित्ररचना आहे या चित्ररचनांवरती पावसाच्या दिवसामध्ये येणारं वाहून येणारं पाणी आहे ते फक्त आपल्याला थांबवायचं आहे, ह्याच्यापेक्षा मोठं काही करायचं नाही आहे. पण त्याचसोबत ह्या गावामध्ये ह्या चित्रांची माहिती देणारे समजा 2 गाईड तयार झाले, इथे काही ह्याच्याशीच पूरक काही आपल्याला काही भेटवस्तूंचं दालन आपल्याला इथे ह्याच गावामध्ये ह्याच गावातल्या कलाकारांनी निर्माण केलं तर ते खऱ्या अर्थाने कन्झर्वेशनचं काम होईल. त्यामुळे स्थानिकांचा सहभाग आणि स्थानिकांनी पुढे येणं हे खूप गरजेचं आहे. किंवा रादर मी असं म्हणेन की हे कन्झर्वेशन हे त्यांनीच करायचं आहे. सरकार हे सपोर्टिव्ह रोलमध्ये आहे आणि राहणारही आहे. त्यामुळे स्थानिकांचा सहभाग हा जास्तीत जास्त होण्याच्या दृष्टिकोनातनं सर्वांनी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या कोकण परिसरात सुमारे 2000 कातळ शिल्पांच्या फोटोंचा अभ्यास केला जात आहे. मात्र उत्तर रत्नागिरी भागात नुकतंच दापोली, मंडणगड, गुहागर या 3 तालुक्यात आढळून आलेल्या प्राचीन कातळ शिल्पापुढे मोठे रहस्य उलगडणार आहे. कोकणातील कातळ शिल्पांचा अभ्यास बेंगलोर IIT, Hyderabad IIT येथील संस्थांमार्फत केला जातो. ही कातळ शिल्प नेमकी कोणत्या काळातील आहेत, या कातळ शिल्पामागील रहस्य नेमकं काय आहे, याचा शोध घेण्याचं काम सुरू आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात सुरू असलेली विकास कामं प्रगतीपथावर. पुढील 2 महिन्यात सर्व कामं पूर्ण होणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. 3 दिवसांपूर्वी पडलेल्या पावसामुळे शेतीचं आणि महावितरणचं मोठं नुकसान, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली पत्रकार परिषदेमध्ये माहिती. दापोली तालुक्यात सापडला सुमारे 20,000 वर्षापूर्वींचा ऐतिहासिक कातळ शिल्पांचा खजिना. आणि लवकरच सुरू होणाऱ्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी प्रमुख अधिकाऱ्यांसमवेत दोन्ही महामार्गाची केली पाहणी, समस्या दूर करण्याबाबत ठेकेदारांना दिले आदेश. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.